कंधार नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने आपली रणनीती स्पष्ट केली असून 16 नगरसेवक उमेदवारांसह नगराध्यक्षपदासाठी शहाजी अरविंदराव नळगे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात काँग्रेसतर्फे आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. या प्रसंगी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शहाजी अरविंदराव नळगे यांनी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष मोहम्मद अझीमुद्दीन बाबर मोहम्मद उपस्थित होते.
कंधार नगर परिषद निवडणूक 2025 यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे 16 उमेदवार आहेत आणि शिवसेनेचा एक उमेदवार आहे आणि वंचित आघाडीचे तसे चार उमेदवार आहेत, पण एक उमेदवार अजून उद्या अजून बाकी आहे, त्याचं काय करायचं ते. जर उमेदवारी अर्ज राहिला तर एका दिवस दोघांमध्ये पण होईल एका दिवस.
कांग्रेस की वंचित से युति से फायदा होगा क्या?
हा 100% फायदा होईल वंचित आघाडीचा. त्याचं कारण आमच्या इथं भरपूर संख्या आहे वंचित समाजाची, बौद्ध समाजाची, मातंग समाजाची, त्यामुळे निश्चितच काँग्रेसला 100% फायदा होईल.
सर, आपको ये इलेक्शन के अंदर जो है तो कांग्रेस पार्टी को बहुमत मिलेंगे यहाँ पे, ऐसा लगता है?
100% मिळेल, कारण सर्व समाजातून आपल्याला भरपूर पाठिंबा आहे आणि त्यातल्या त्यात माझी आई, माझे वडील आणि मी स्वतः, माझे वडील दोघेही नगराध्यक्ष इथे राहिलेले आहेत. मी स्वतः 10 वर्षापासून समाजामध्ये, गावामध्ये काम करतो, त्यामुळं आणि पक्षाचे काम पूर्वीपासून या आमच्या इथं नगर परिषदचं वर्चस्व राहिलेलं नगरपालिकेवर, त्यामुळे मला खात्री आहे की इथले सर्व लोक मला निवडून देतील आणि आमच्या काँग्रेस पक्षाचा भरपूर जागा येतील.
काँग्रेस सोबत तुमचे काही लोक होते, पण ते दुसऱ्या पार्टीमध्ये गेलेले आहेत, राष्ट्रवादीमध्ये, त्यांच्याबद्दल काय नाराज होते?
नाही, ते नाराज वगैरे काहीच नव्हते. ते ते मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस पार्टीमध्ये असताना त्यांनी अपक्ष उमेदवार आशाताई शिंदेचं त्यांनी काम केलेलं आहे. शिट्टी म्हणून निशाणी होती त्यांची आणि ते प्रत्येक इलेक्शनला असंच कुठेतरी मॅनेज होऊन काँग्रेस पक्षाला सोडून जायचं आणि परत काँग्रेस पक्षामध्ये यायचं, हा त्यांचा प्रकार बरेचदा झालेला आहे. त्यामुळं त्यांनी गेले याही निवडणुकीत त्यांनी तसंच केलेलं आहे. पक्षाकडे तिकिटाची मागणी केली अध्यक्षासाठी आणि ऐनवेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
त्याच्यामुळं काही आम्हाला काही फरक पडणार नाही. इथला बहुसंख्य मुस्लिम समाज हा काँग्रेस पक्षाला मानणारा समाज आहे. त्यामुळं एक व्यक्ती गेल्यामुळं पक्ष संपत नाही आणि समाज 100% काँग्रेस पक्षाला साथ देईल.
बीजेपी और राष्ट्रवादी की युति यहाँ पे नहीं हुई, इसका फायदा कांग्रेस को मिलेगा?
100% फायदा होईल मला, कारण दोन पक्ष एकत्र आले असते तर थोडीशी अडचण झाली असती आणि त्यामुळे आता ते दोन पक्ष स्वतंत्र लढाले आणि आम्हाला 100% त्याचा फायदा होईल.
सर, आपण नगर अध्यक्ष होते आणि विकासाच्या दृष्टिकोन आणखी काय काम आहे जे तुमच्या विधानसभेमध्ये?
सर, आपके साथ
सगळ्यात मोठा प्रश्न शहरामध्ये लोकांची समस्या ही आहे की बा पाणी आम्हाला 3 दिवस आड, 2 दिवस आड मिळते, तर ते आम्हाला पाणी रेग्युलर मिळावं ही सगळ्यात मोठी मागणी आहे. दुसरी ही तरी रोजचीच मागणी आहे समजा, पण मोठी मागणी आहे बाजारपेठ नाही, इथं व्यापारी संकुल नाही. व्यापारी संकुलाची मागणी मोठी आहे शहरामध्ये आणि त्यामुळं तो एक प्रश्न मागच्या 10 वर्षापासून चालू आहे. त्यामध्ये आम्ही एक व्यापारी संकुल बांधलेला आहे, अजून 6 संकुल बाकी आहेत करायचे, 5 संकुल बाकी आहेत अजून, ते पुढच्या काळामध्ये कंप्लीट होतील.
ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, ते सांगत आहे की कंधार शहराचा काँग्रेसने काहीच विकास केला नाही, त्याबद्दल काय?
आता ते विरोधी पक्षवाले तर हे म्हणणारच आहेत, स्टँडिंग आमदार आहेत ते स्वतः 3 वेळेस, आता तिसरी वेळेस त्यांच्या आमदारकीचे आहे, त्याच्या आधी त्यांनी खासदार होते 5 वर्ष आणि त्यांनी आमदार असून शहराचा काय विकास केला हे त्यांनी स्वतः सांगावं सगळ्यांना. आम्ही काय केलं हे सगळ्या लोकांना माहिती आहे. आम्हाला त्यांनी 20-25 वर्षापासून जे लोक आम्हाला कंटिन्यू अध्यक्ष बनवतात, नगरसेवक बनवतात आणि आमच्या पाठीमागे राहतात, आम्हाला साथ देतात, याच्यावरूनच कळायला पाहिजे आम्ही काम करतो न करतो ते. आणि यावेळेस पण निश्चितच मला खात्री आहे की आमच्या शहरातील लोक सर्व मतदार आम्हाला भरघोस मतदान निवडून देतील आणि ते पण विकासाला बघून मतदान देतील.
सर, 2 तारखेला मतदान आहे, तुम्ही जनतेला काय आवाहन करता?
मतदारांना एवढाच आवाहन करेल की तुमच्या अडीअडचणीच्या काळामध्ये कोण माणूस तुम्हाला मदत करेल, शहराचा विकासाचा दृष्टिकोन कोणाकडे आहे, भूल थापा मारून गावामध्ये विकासाचे रिकामे बोर्ड लावून कोण मतं घेते दरवेळेस, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही मला मतदान करावं एवढं मी सांगू शकतो.
कंधार प्रतापराव पाटिल चिखलीकर है और उनका गढ़ माना जाता है, ऐसे में कांग्रेस जीत पाएंगी क्या? क्या
गड हा त्यांनी स्वतः म्हणतात गड आहे म्हणून, परंतु आजपर्यंत तुम्ही इतिहास जर बघितला कंधार नगरपालिकेवर आमचे वडील नळगे साहेबांचं आजपर्यंत वर्चस्व राहिलेलं आहे आणि त्यांचीच परंपरा आम्ही पुढे कायम ठेवत आहे. आणि असं नाही की मला वारसाप्रमाणे हे तिकीट मिळालेलं आहे, मला जनतेतूनच मागणी होती आणि माझं काम बघून आजही लोक माझ्यासोबत आहेत सगळे.
कंधारचा काही विकास त्यांच्याकडून झालेला नाही. तुम्ही अजूनही गावात व्यापारी वर्गाला म्हणा, कुठल्याही कुठल्याही समाजाच्या लोकांना जर विचारलं की कंधारचा शहराचा विकास जे काही थोडाफार झाला असेल ते फक्त नळगे साहेबांमुळे झालेला आहे. बाकी शहराचा विकास कोणी केलेला नाही.
तुम्ही निवडून येण्याच्या नंतर अगोदर विकास करणार का?
100% करणार. विकासावर आम्हाला मत मिळणार, त्यामुळे विकास करणारच. मला जी समस्या सांगितल्या लोकांनी, सगळ्यात मोठी समस्या पाण्याची सांगितली, व्यापारी संकुलाची सांगितली, अंतर्गत काही रोड असतील, साफसफाईच्या हे असेल, बाकी ह्या दैनंदिन ज्या गरजा आहेत त्या तर होतच राहतील. पण मुख्य जे आहे आम्हाला इथं पाण्याची समस्या आहे लोकांना. लोकांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला वेळेवर पाणी द्या, टाइमवर पाणी द्या आणि हे एक दोन दिवस आड जे पाणी आहे ते रेग्युलर करा.
बताया जा रहा है कि कुछ कांग्रेस के माजी नगर सेवक जो है तो राष्ट्रवादी अजीत पवार गट प्रताप पाटिल चिखलीकर के हाथ पे प्रवेश करे, तो क्या कांग्रेस को यहाँ धक्का बैठेगा और उनको फायदा होगा, आप क्या कहेंगे?
देखिए, आज के इस दौर में कुछ लोग हमारे पास कांग्रेस में रहते हुए, कांग्रेस ने उनको नायब सदर बनाया, 25 साल नगर सेवक बनाया, उसके बावजूद कुछ अपने मफादात की बुनियाद पर वो आज भाजपा के साथ, बीजेपी के साथ जो सेंट्रल गवर्नमेंट में, स्टेट गवर्नमेंट में भागीदारी में है राष्ट्रवादी कांग्रेस, एक ही सिक्के के दो रुख है। एक तरफ बीजेपी है, दूसरी तरफ राष्ट्रवादी कांग्रेस है, अजीत पवार गट। तो इससे बहुत ज्यादा इंशाल्लाह फर्क नहीं पड़ेगा। कंधार की आवाम बाशऊर आवाम है। पिछली मर्तबा जिन लोगों ने पक्ष को ऐसे मुश्किल हालात के बावजूद आप देख रहे हैं कि मुसलमानों के मसाइल, खासतौर से माइनॉरिटीज के मसाइल, जिस तरीके से मरकज हुकूमत, जिस तरीके से स्टेट की हुकूमत पूरे हिंदुस्तान के अंदर जो मुसलमानों के साथ तासुबाना रवैया इख्तियार कर रही है, औकाफ का बिल हमारे लिए सामने लेकर आई है, नए नए मसाइल हमारे सामने हैं, उसके बावजूद कुछ लोग अपने मफाद की खातिर अगर से कांग्रेस को छोड़ के जाते हैं तो कंधार की अवाम बाशऊर अवाम है, जिन्होंने पिछली विधानसभा में, आपको मैं याद दिला दूं, पिछली विधानसभा एक साल पहले आज जितने लोग वहां पर हैं चिखलीकर साहब के साथ राष्ट्रवादी कांग्रेस में, तो लोगों ने, कंधार की अवाम ने महाविकास अघाड़ी के उम्मीदवार को ही यहाँ पर हर मुस्लिम एरिया से लीड मिली थी। और मैं ऐसी उम्मीद करता हूं कि कंधार की आवाम बाशऊर है, सेकुलर, आज जो हिंदुस्तान में जमहूरियत को बचाने के लिए कांग्रेस पक्ष राहुल गांधी जो लड़ रहे हैं, उनके साथ में हम लोग ठहरे हैं।
नगर अध्यक्ष के साथ जो तो मुस्लिम समाज पूरा साथ है और आप भी कैसा विकास करेंगे और उनकी जीत कैसे है, थोड़ा।
इंशाल्लाह यहाँ का बड़ा हिस्सा जो है सो मुस्लिम समाज पर डिपेंड है और हमेशा ये जो नलगे साहब का जो परिवार है, नलगे साहब का 25-30 सालों से यहाँ पर इस शहर में बल्दिया पर इन्होंने ही काम किया है। अवाम के दिल में है, ये लोगों के काम करते हैं, हर समाज को लेकर चलते हैं और इंशाल्लाह जब यहाँ पर हमारी बल्दिया में हम यहाँ पर इख्तिदार में आएंगे तो हमारे साथ के जो हमारे साथी हम जो हर समाज के लोगों को लेकर चलने का काम करते हैं, शाहजी राजे नलगे, ये हमारे नगर अध्यक्ष के उम्मीदवार हैं और इंशाल्लाह हम इनसे हमारे जितने भी मसाइल है, कौमी मसाइल रहे या हमारे गांव के, हमारे मुस्लिम वार्डों के विकास के मसाइल रहे, इनके ऊपर हम इनसे काम लेंगे और इंशाल्लाह ये हमारे काम करेंगे। ऐसी उम्मीद।
सर, विरोधियों का ऐसा आरोप है कि जो सत्ताधारी है, कंधार को 8-8 दिन तक लोगों को पानी नहीं मिल पा रहा है, उनके बुनियादी मसाइल हल नहीं हो पा रहे, तो वो जनता के मसाइल कहाँ से हल करेंगे, ऐसा आरोप लगा रहे हैं। इसके बारे में क्या कहना चाहते हैं?
आपकी मालूमात के लिए यहाँ पर 8 साल से प्रशासक है और प्रशासक को कौन चलाता है ये आपको भी मालूम है, यहाँ के आमदार कौन है ये भी आपको मालूम है। तो इसकी जिम्मेदारी आज सत्ता में ये नहीं है, इनको सत्ता से जाके 4 साल से यहाँ पे प्रशासक काम कर रहे हैं और हर काम की जिम्मेदारी यहाँ के मौजूदा जो एमएलए हैं उनकी जिम्मेदारी है। और 8 दिन से अगर से पानी नहीं है तो उसका जवाब आमदार साहब को देना है। जिस दिन ये नगर पालिका में कार्यरत हो जाएंगे नगर अध्यक्ष बोलकर, उस वक्त ये जवाबदेही के जिम्मेदार हो सकते हैं, आज नहीं। मैं खुसूसी कंधार की आवाम से, खुसूसी माइनॉरिटीज से ये मैं गुजारिश और इल्तिजा करता हूँ कि मौजूदा हालात को मद्देनजर रखते हुए अपना कीमती वोट, ये जो हमारा हथियार है, इसको गलत इस्तेमाल ना करते हुए हमारे सही उम्मीदवार का चयन करें और आने वाली 2 तारीख को हमारे महाविकास अघाड़ी कांग्रेस के अधिकृत उम्मीदवार शाहजी राजे नलगे और वंचित बहुजन अघाड़ी के हमारे बाला साहेब अम्बेडकर के साथ जो युति हुई है, इनके तमाम उम्मीदवारों को और शिवसेना उबाठा और राष्ट्रवादी जो भी हमारे उम्मीदवार है, आने वाली 2 तारीख को 20 के 20 हमारे नगर सेवक और नगर अध्यक्ष को भारी अक्सरियत से कामयाब करें, ऐसी मैं कंधार की आवाम से अपील करता हूं।